आपल्या सर्वांचं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आपण सर्वजण जाणतो की नुकतीच संपूर्ण महाराष्ट्रात विशेष करून मराठा तालुका विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि आपल्या राज्यातला शेतकरी बंधू त्या ठिकाणी अडचणीमध्ये सापडला. याच्याकरिता राज्य सरकारनं मे जून महिन्यामध्ये देखील काही मदत त्या ठिकाणी केली होती. नंतर सप्टेंबरमध्ये अजून अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली. या अतिवृष्टीच्या संकटातून बाहेर काढण्याकरिता, शेतकऱ्यांना बाहेर काढण्याकरिता त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याकरिता एक पॅकेज त्या ठिकाणी घोषित केलं. याची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन दिवसाआधी केली आणि आपल्याला देखील वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि त्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून याची माहिती मिळालेली आहे. याच अनुषंगाने आजची आपण ही पत्रकार परिषद या ठिकाणी बोलविलेली आहे. यावेळेस मी आपण वर्धा जिल्ह्यामध्ये देखील आधीच्या काळात म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या आधीच्या काळात काही ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, तर काय मदत त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं करण्यात आली आणि याच्या व्यतिरिक्त अजून ह्या पॅकेजच्या व्यतिरिक्त आपण लोक समाजाच्या वेगवेगळ्या भागामध्ये राहता, आपल्या देखील काही सूचना याच्यामध्ये अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्या सूचना घेऊन त्या ठिकाणी शासनापुढे मांडून अजून त्याच्यामध्ये काही सुधारणा आपण त्या ठिकाणी करू शकू. याच्याकरता आजची पत्रकार परिषद प्लस आपल्या आपल्या सर्वांसोबत चर्चा संवाद या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण सर्वजण इतक्या कमी वेळेच्या सूचनेमध्ये आपण सर्वजण उपस्थित झाला, त्याच्याकरता मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक स्वागत करतो. माझ्याकडे असलेली थोडी माहिती पुन्हा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तेच म्हणतो, जर का स्पेसिफिक असं काही सापडलं का ज्या ठिकाणी, तर मी प्रशासनाकडून तात्काळ कारवाई करीन, मी स्वतः लक्ष घालीन. म्हणून स्पेसिफिक का ह्या ठिकाणी ह्या गावात ह्या शेतकऱ्याकडे अजून कोणी गेलं नाही. जसं काल काल मी मुंबईला होतो, भंडाराचेही पालकमंत्री असल्यामुळे तिथे राजू कारेमोरे म्हणून आमदार आहे, त्यांचं म्हणणं होतं मोहाडी तालुक्यामध्ये काही ठिकाणी अं तलाठी, नंतर तुमचा कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक हे एकमेकांवरती हे करत आहे का तुझा तुझा. तर आपण तातडीनं कलेक्टरला कळवलं आणि त्या ठिकाणी काही गावामध्ये अशा प्रकार घडला होता, आपण प्रशासनाला कारवाईचे आदेश दिले आहे. म्हणून आपल्याही जिल्ह्यामध्ये जर का काही भागामध्ये असं झालं असेल तर आपण गावा कळवा, आपण त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई करू.
अं, नाही, अनेक ठिकाणी तलाठी लोक गेले पण आहे. असे काही उदाहरण राहू शकतात. तुमचं पण म्हणणं बरोबर त्या ठिकाणी राहू शकतं. म्हणून मला जर का मौजा मिळाला किंवा मंडळ मिळालं जे ज्या ठिकाणी तलाठी त्या ठिकाणी गेलेला नाही त्या ठिकाणी कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी तिघांनाही शेतापर्यंत जाऊन सर्वे करणं बंधनकारक आहे. परंतु तुम्ही स्पेसिफिक मला मंडळाचं नाव, मी चौकशी लावून त्याच्यावर करा. आपण निश्चित चौकशी. तो आपल्या इकडे जमिनी खरवडून जाण्याच्या ज्या क्रायटेरियानुसार आपण अठ्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस हजार लक्ष रुपयाचा फटका जमीन खरवडून जाण्याच्या हेडवरती, परंतु आपल्या इथं खरं नुकसान जे झालं आहे ते शेत पिकाचं झालं आहे. पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, त्याचा एकशे बेचाळीस कोटी रुपयाचा पाठवलेला आहे. आणि तिसरं आपलं नुकसान जे झालं आहे ते रोग प्रादुर्भाव, त्याच्यामुळे त्याचा देखील एकोणचाळीस कोटी रुपयाचा आपण प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे. आणि गोठ्यांचा आणि घरांचा वेगळा पाठवलेला पुन्हा सव्वा कोटी.
फळबागांसाठी काय
फळबागांसाठी याच्या सदतीस हजार रुपये फळबागांसाठी आहे, लागवडी क्षेत्र जे आहे त्याच्याकरता, आणि याच्याकरता अठरा, कोरडवाहू करता अठरा हजार. मी प्रशासनाकडून घेतलेली माहिती ही शंभर टक्के पंचनामे झाल्याची आहे. ज्या ठिकाणावरून तक्रारी येतील का आमच्या भागात पंचनामे झाले नाही किंवा सिद्ध झालं तर त्याच्यावर आपण कारवाई करू, प्रश्नच नाही, जबाबदार व्यक्तीवर कारवाई. याच्या आधी पंचनामे सुरू करायच्या आधी देखील आपण प्रशासनाची मीटिंग घेतली आणि गंभीरतेनं फील्डवर जाऊन पंचनामे करण्याच्या सूचना कलेक्टर ऑफिसमध्ये बसून आपण त्या ठिकाणी प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. एक दिला आपण रोगाने प्रादुर्भाव झालेला बेचाळीस हजाराचं. शेतकरी संख्या किती आहे जे रोगामुळे जे आपण गेलो, समजा आता मी सेलू तालुक्यामधले पाच सहा गावात गेलो होतो मी, त्या ठिकाणी ते लक्षात आलं सोयाबीनवर ते चारकोल रॉट वगैरे जे झालं, तर हा प्रादुर्भाव आहे, ठीक आहे. आणि हे जे आहे शेत दुसरं बाधित क्षेत्र आहे पाण्यामुळे आहे, पाण्यामुळे जे हे झालं शेतकरी संख्या ते एक लाख सदुसष्ट हजार चारशे शहात्तर हेक्टर, शेतकरी एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे छेचाळीस, ते बेचाळीस हजार वेगळे, बेचाळीस हजार वेगळे, हे शेतकरी वेगळे, दोन्ही आकडे प्लसही करू शकतो. आणि काही काही ठिकाणी याच्यामध्ये हे म्हणजे पाण्यामुळे नुकसान झालं आहे आणि याच्यामुळे नुकसान झालं आहे, दोन्ही मदत मिळेल, दोन्ही मदत.
म्हणजे आता प्रस्ताव गेला आहे ते आपण लवकर पोहोचलं पाहिजे.
गेला गेला आपला जो प्रत्यय आहे आपण आपण जिल्हा प्रशासनामार्फत सरकारकडे सादर केलेला आहे.
मे महिन्यातला तुम्ही जो दिला आहे दहा कोटी आपल्याकडे आले आता, याचं वाटप झालाय की करणार आहे आपण?
हो, वाटप निधी मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडे आला नऊ पॉईंट एकोणतीस कोटी, बावीस पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष हा गोठ्यांसाठी आला होता. याची टोटल काही दहा पॉईंट आठ कोटी होत नाही. आपण वाटप केलेला निधी याच्यामध्ये मायनस पंचावन्न लाख आपण जास्त वाटलेले आहे, कारण त्या ठिकाणी परिस्थिती अशी झाली होती की पंचावन्न लाख रुपये आपल्याला शासनाकडून पुन्हा घेणे आहे ते जुन्या ह्याच्यात
म्हणजे दहा कोटी आपण वाटले आहे शेतकऱ्यांना?
वाटून वाटून झाले आहे, वाटून झाले. हे मे महिन्यातली जे परिस्थिती झाली त्याची आहे, त्याची आहे.
तो हेक्टरीचे सतरा हजार आहे. पहिल्याच टप्प्यात वरती होणार. तरी सतरा हजार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये वरती होणार.
आता दिवाळीच्या आधी देण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न आहे. जेवढ्या लवकर सरकारकडून येईल ते आपण त्या ठिकाणी वाटू. ही पीक पाहणीच्या व्यतिरिक्त आपण हे जे जे पंचनामे या ठिकाणी केलेले आहे त्याला आपण मदत करणार आहोत. त्यांनी दिली आणि चौकशी करू, आपण त्याच्यावर कारवाई करू. महाबीज अंजी केव्हा
काही शेतकऱ्यांची
तर आपण
नोंदणी झाली पाहिजे.
आपण तसे स्पष्ट निर्देश त्या ठिकाणी कृषी सहाय्यकांना दिलेले आहे.
कारण ऑनलाईन मध्ये
कृषी सहाय्यक त्या ठिकाणी जाऊन केवायसी करून देतो आहे. जर ज्या लोकांचं होत नाहीये ती यादी घेऊन आपण पुन्हा त्या ठिकाणी ऑफलाईन मदत करू.
आपण म्हटलं आहे एका नियोजन मंडळात पाच टक्के निधी राहतो.
त्या भेटी नाही
परंतु जो पॅकेज घोषित केलेलं आहे त्याच्या विरोध करा.
नाही, पॅकेज हे जे झालं ही प्रत्यक्ष शेतकऱ्याचं जे जे त्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्याच्याकरता पाच टक्के निधी हा इमर्जन्सीमध्ये काही ठिकाणी आता मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी अचानकपणे विमानानं काही लोकांची उचल करावी लागली, फूड पॅकेट्स पाठवावे लागले त्या ठिकाणी, काही ठिकाणी मग बोटी लावावं लागल्या, लोकांना त्या ठिकाणी बाहेर काढावं लागलं, तर हे त्याच्याकरिताच आहे.
मला हे म्हणायचं आहे की वार्षिक आराखड्यात निधी ठरलेला असतो त्या नियोजनाला.
हो हो
तर ते पाच टक्केचा इमर्जन्सी प्रत्येकात असा तर इतर कामं सफर होणार नाही.
नाही, प्रत्येक हेड मधलं आता त्याच्यामध्ये पाच टक्के प्रत्येक हेड मधलं थोडं थोडं कमी करून जर का अशी इमर्जन्सी काम कुठं करायचं आहे तर ती इमर्जन्सी काम प्रायोरिटीवर करण्यात येईल.
ते ठरलेले कामं ते मागं पडू शकतात.
त्यातला एका हेडवरती अतिशय निग्लिजिबली कमी होईल, पण आज प्रायोरिटी आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण डीपीडीसीतून काय करतो, ठरलेले हेड आहे की नगरपालिका क्षेत्रामध्ये इतके कामं करायचे, जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये इतके कामं करायचे, ग्रामपंचायतमध्ये त्यातला सर्वातला हेड थोडा थोडा कमी करू इमर्जन्सी मध्ये इथे लागले तर, पण आज प्रायोरिटीवर आपल्याला हे करणं आवश्यक
शासनाने अशी भूमिका घेतली की आम्ही मदत भरघोस करू, परंतु ओला दुष्काळ जाहीर करणार नाही. काय म्हणते यामध्ये काय?
नाही. ओला दुष्काळ जाहीर करणार नाही अशी भूमिका नाही आहे, मदत ह्या ठिकाणी केलेली आहे. अजून जर का परिस्थिती बिघडली तर निश्चितपणे शासन त्याच्यावर निर्णय घेईल.
मीटिंगमध्ये आहे का ओला दुष्काळ?
हा,
शासनाच्या मीटिंगमध्ये आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. परिस्थिती जशी उद्भवली तर हे करू.
विरोधकांचा एक आक्षेप आहे की एकवीस हजाराचा आकडा फसवा आहे, प्रत्यक्षात सहा हजार कोटी.
मला असं वाटते इतिहासात कधी एवढी भरघोस मदत कधी विरोधक करू शकले नाही, त्याच्यामुळे ते स्वतः सांगत आहे की हा फसवा आकडा आहे, कारण इतिहासात एवढं मोठं पॅकेज कधीच जाहीर झालेलं नव्हतं, म्हणून विरोधकांचा त्याच्यावर विश्वास बसून राहिलेला नाही.
तुम्ही दोन आकडे दिले, एक
जिल्ह्यातल्या दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार पाचशे एकोणसाठ मंडळ प्रभावित झाले आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या मदतीचं पॅकेज आपल्याला या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं घोषित करण्यात आलं. आणि शासनाचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या पूर्वी ह्या पॅकेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या बळीराजाला मदत झाली पाहिजे. यासाठी बावीसशे कोटी रुपयांचा पहिला हप्ता तातडीनं मंजूर देखील करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा धारका व्यतिरिक्त इतर शेतकऱ्यांनाही सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी इतकी रक्कम या माध्यमातून दिली जाणार आहे. या भरपाईसाठी अठरा हजार कोटींच्या अधून अधिकची तरतूद त्या ठिकाणी राज्य सरकारनं केलेली आहे. आज आपण जर का पाहिलं तर मृत्युमुखी पडलेल्या जनावरांसाठी अट न ठेवता प्रति जनावर सदतीस हजार पाचशे रुपये अशी आपण तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. बाधित विहिरींसाठी विशेष बाब म्हणून प्रति विहीर तीस हजार रुपये आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत. ज्या ठिकाणी काही ठिकाणी मत्स्य शेती असते, आपल्या इकडे तो भाग कमी आहे, परंतु बोटींच्या नुकसान भरपाईसाठी शंभर कोटी रुपयांची सर्वसाधारणतः संपूर्ण राज्याकरता तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी पायाभूत सुविधा ह्या नेस्तनाबूत झालेल्या आहेत, गावाची कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी तुटलेली आहे. तर इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी साधारणतः दहा हजार कोटी रुपये ज्या ज्या ठिकाणी रस्ते हे तुटले आहेत किंवा काही ठिकाणी इमारतींची झाली आहे त्या ठिकाणी शाळेच्या इमारती असो, ग्रामपंचायत असो, त्यांच्याकरता देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. विशेष करून जिल्हा नियोजन समितीमध्ये एक स्वतंत्र शासन निर्णय काढण्यात आला आणि तातडीची मदत किंवा तातडीची एखादी उपाययोजना करण्याची असल्यास जिल्हा नियोजन समितीमधला पाच टक्के निधी निधी या कामाकरिता राखीव ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, माननीय पालकमंत्री महोदय निर्णय घेऊन तातडीने मदत त्या ठिकाणी करू शकतील. आणि टंचाई परिस्थितीत लागू असलेल्या सर्व सवलती ओली टंचाई देखील समजून त्या ठिकाणी लावण्यात येतील. आपल्या इथे साधारणतः कमी पाण्याची टंचाई ही कुठेच नाहीये. मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपयाची प्रत्येकी मदत, जखमी व्यक्तींना चौऱ्याहत्तर हजार ते अडीच लाख रुपयापर्यंतची मदत. ज्या ठिकाणी गावांमध्ये काही ठिकाणी शहरांमध्ये पाणी घुसलं, घरगुती भांडी आणि वस्तूंचं नुकसान करता पाच हजार रुपये प्रति कुटुंब, कपडे वस्तूंचे नुकसान झालं तर पाच हजार रुपये प्रति कुटुंब. अनेक ठिकाणी दुकानदार असतात, काहींची टपरी असते, कॅन्टीन असते, याच्याकरता पन्नास पन्नास हजार रुपयाची मदत.
आणि पडझड व नष्ट झालेल्या घरांना एक लक्ष वीस रुपयाची, एक लाख वीस हजाराची, जे घर हे डोंगरी भागामध्ये आहे तिथल्या घरांची पडझड झाली आहे तर तिथे एक लक्ष वीस हजाराच्या ऐवजी एक लक्ष तीस हजाराची मदत शासन त्या ठिकाणी करणार आहे. काही घरांची अंशतः पडझड होते तर ते पडझड दुरुस्त करण्याकरिता साडेसहा हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी केलेली आहे. झोपड्यांना दुरुस्ती करण्याकरिता आठ हजार रुपयाची, जनावरांचा गोठा काही त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर तीन हजार रुपये मदत त्या ठिकाणी शासन करणार आहे. शासन करणार आहे. निकषापेक्षा अधिकची मदत देण्यासाठी दहा हजार कोटींची म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर साठीची मदत त्या ठिकाणी सरकार करणार आहेत. नंतर काही दुष्काळी सवलती शासनानं त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. जमीन महसुलामध्ये सूट देण्यात येणार आहेत. पीक कर्जाचे पुनर्गठन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. शेती कर्ज वसुलीची स्थगिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कुठल्याही शेतकऱ्यांकडनं जबरदस्तीनं त्या ठिकाणी कर्जाची वसुली होणार नाही. शाळा महाविद्यालयातल्या ज्या विद्यार्थ्यांच्या आता तातडीनं परीक्षा आहेत त्यांच्या परीक्षा शुल्कामध्ये देखील माफी करण्यात आलेली आहे. शेती पंपाची जोडणी खंडित न करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. वर्धा जिल्ह्याची मी आपल्याला थोडीफार माहिती या ठिकाणी देतो आहे. शेत नुकसान एकूण आपल्याला जे मे महिन्यामध्ये झालं होतं, मे महिन्यामध्ये देखील काही भागामध्ये अतिवृष्टी झाली होती, अति पाऊस आला होता, आपण पंचनामे केले होते.